लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर्सची रक्कम डीमॅट अकाउंटमध्ये जमा करण्याच्या बहाण्यानं भामट्यानं वृद्धाच्या बँक खात्यावर डल्ला मारल्याचा प्रकार समोर आलेला आहे. बँक खात्यातील तब्बल 11 लाख रुपयांची रक्कम विविध खात्यात वर्ग करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय आणि या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी दामोदर भास्कर भिडे यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. भिडे यांच्याशी गेल्या 28 डिसेंबर रोजी सायबर गुन्हेगारांनी वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधला. एका खासगी बँकेचे नाव घेत ओळख सांगून कस्टमर केअर विभागामधून बोलत असल्याचं सांगत फसवणूक केलेली आहे. भिडे यांनी एका बँकेचे घेतलेले शेअर्स डीमॅट अकाउंटमध्ये जमा करण्याचा बहाणा करत भामट्यांनी त्यांना मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करण्यास भाग पाडलं. या ॲपचा ॲक्सेस घेत भामट्यांनी भिडे यांच्या बँक खात्यातील तब्बल 10,84,522 रुपयांची रक्कम परस्पर अन्य खात्यावर वर्ग करून घेत आर्थिक फसवणूक केलेली आहे. आणि फसवणुकीची ही बाब निदर्शनास येताच भिडे यांनी पोलिसात धाव घेतली आहे. या प्रकरणी आता अधिक तपास वरिष्ठ निरीक्षक शेख करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.